मुलांनो, हे चित्र पहा. हे कशाचे चित्र आहे? अगदी बरोबर, कमळ. म्हणा, कमळ. हे कमळ आहे. वाचा, हे कमळ आहे. बरोबर. आता हे चित्र पहा. बरोबर, काय आहे? करवत. बरोबर, करवत, करवत. ही करवत आहे. वाचा, ही करवत आहे. आता यामधील करवतमध्ये आलेला शब्द अक्षर ओळखा बरं. बरोबर, त्याला बोट लावून दाखवा. क अक्षराला बोट लावून दाखवा. ओके, आता हे चित्र ओळखा. बरोबर, गणपती. हा गणपती आहे. म्हणा, हा गणपती आहे. आता हे चित्र पहा. गरुड. हा गरुड आहे. म्हणा, हा गरुड आहे. आता वाचा, हे गाजर आहे. आता यामधील ग अक्षर असलेले अक्षर ओळखा. आता हे चित्र पहा, ओळखा बरं. बगळा. हा बगळा आहे. हा बगळा आहे. बकेट ओळखा. बकेट.
ही बकेट आहे. ही बकेट आहे. ब अक्षराला गोल करा बरं. ब अक्षर ओळखा बरं.